तर मित्रांनो, आपला मित्र आलेला आहे. तर ओबड खाबड रस्ता नाही का, तर मला इथून थोडंसं जमत नाही, कारण का गाडी खालीवर जाते ना. मित्रांनो, मला इथं आंबाडी दिसलेली आहे. तर तुम्हाला कोणाला आंबाडी खायचं असेल तर इथे येऊन खाऊ शकता. पण आपल्याकडे इकडे आहे ट्रायपोड. तर आता आम्हाला तिथं जाऊन फोटोशूट करायचं आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला जवळून दाखवत आहे आपल्या अनकोड्या गावचा तलाव. बघू शकता कसं आहे. इकडे डोंगा आहे, तर बघा. मित्रांनो, तिकडे आमच्या गावचे लोक आहे, मच्छी पकडत आहेत. मित्रांनो, आता आम्ही जे फोटोशूट वगैरे केलं ना. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे ब्लॉगिंग आणि मी आहे मित्रांनो माझ्या घरी आणि आज मला जायचं आहे तलावरती. कशाला? तर तिथं मला करायचं आहे एक छोटा मोठासा फोटोशूट. तर तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत राहा, कारण का व्हिडिओमध्ये खूप जास्त मजा येणार आहे. तर चला, व्हिडिओला कंटिन्यू तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन आहे तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या. तर मी व्हिडिओची सुरुवात किती वाजता करू, व्हिडिओची मी सुरुवात किती वाजतापासून करत आहोत दाखवू का? बघा, दिसला का तुम्हाला टायमिंग? आणि आता मी जाणार आहे माझ्या मित्राच्या घरी आणि तिथून त्याची गाडी वगैरे पकडून आणि बंटी येते काय का, आम्ही मग तिघे मिळून तलावावरती जाऊन फोटोशूट करणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा मित्रांनो. चला, व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपला मित्र आलेला आहे. तर आता आपण ह्या गाडीवरती जाणार आहोत तलावरती फोटोशूट करायला.
तर यांनी आता चाललेले आहे, तर मी आता पैदल पैदल चाललो आहोत तलावाकडं, कारण का हा जो आहे ना ओबड खाबड रस्ता नाही का, तर मला इथून थोडंसं जमत नाही, कारण का गाडी खालीवर जाते ना, तर थोडंसं माझी तब्येत पण छान नाही आहे ना, त्याच्यामुळे मला ते जमत नाही. तर आता मी दाखवतो आमच्या गावचा अनखोड्याचा तलाव. तर जवळच आहे, इकडे आहे. तर मी आता तुम्हाला दाखवतो. आणि जो कोणी आपल्या चॅनलला नवीन आहे तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करायचा आहे मित्रांनो. तुमचा प्रेम आणि सपोर्ट जेवढा जास्त मिळते तेवढं जास्त मला द्यायचं आहे, कारण का आता आपले लवकरच टेन के सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तर चला आता आपण पटकन तलावाकडे जाऊया. तर मित्रांनो, मला इथं आंबाडी दिसलेली आहे. तर तुम्हाला कोणाला आंबाडी खायचं असेल तर इथे येऊन खाऊ शकता, पण हे कोणाचा वावर आहे तर बघून खा. इकडे खूप सारी आंबाडी लावून आहे. तर इकडे पण आहे. आम्ही लहान असताना खात होते, आंबट आंबट लागत होती. आमच्याकडे आम्ही इकडं आंबाडीच म्हणतो. तर आता तुम्ही काय म्हणता तर तुमच्या तिकडे भाषेत वगैरे कमेंट करून सांगू शकता मला. दिसला का मित्रांनो तलाव? हा तलाव आहे आपल्या अनकोड्या गावचा आणि हे आहे ना हे पार आहे. तर आता मी पैदल पैदल चाललो. तर आपल्याकडे इकडे आहे ट्रायपोर्ट. तर आता आम्हाला तिथं जाऊन फोटोशूट करायचं आहे. आणि ऊन आहे पण तेवढी काही ऊन नाही, कारण का थंडीची ऊन तेवढी जास्त काही वाटत नाही. तर आपल्याला फोटो वगैरे काढायचा आहे, तर थोडंसं नाही का सावलीच्या वातावरणामध्ये काढायचा आहे फोटो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला जवळून दाखवत आहे आपल्या अनकोड्या गावचा तलाव. बघू शकता कसं आहे. इकडे डोंगा आहे. तर बघा पाण्याची लेवल वाढली, वाढूनच दिसते कसं आहे. इकडे फुलं वगैरे आहे. मित्रांनो, तिकडे आमच्या गावचे लोक आहे, मच्छी पकडत आहेत. तिकडे मच्छी पकडत आहेत आमच्या गावचे लोक. दिसले का बघा, आत्ता दिसले. पाठीमागे आम्ही जे दिसतंय ना नजारा, तिकडे आम्ही एक दोन फोटो काढलेलो होतो. आणि आता इकडून असे असे तिकडे जाणार आहोत. तर एक दोन काढलो. थोडीशी ऊन आहे, ऊनमुळे तेवढे काही खास फोटोज निघूनच नाही राहिले.
तर मित्रांनो, आता आम्ही जे फोटोशूट वगैरे केलं ना, ते म्हणजे तेवढे काही क्लिअर निघतच नव्हते, कारण का ना तीन वाजले आहे, तर आम्ही उन्हामध्ये आलो. तर मला वाटलं की इथं सावली वगैरे राहील, निघून जाईल फोटो वगैरे. तर यानंतर पुन्हा कधी उन्हामध्ये नाही येणार. आलो तर एकदम सकाळी, नाही तर संध्याकाळच्या टायमाला, तेव्हा फोटो चांगले चांगले निघतील. आणि ते आपल्याकडे पडदा पण नाही, ॲल्युमिनियम पडदा, ते राहिला असतं छान झालेलं. तर आजच्या व्हिडिओला एवढंच होतं. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.